आता आहे ना मी जातच नसते, इथेच राहणार आहे, अजिबात जाणार नाही. आता किती आहे ना दादा जरी म्हणला ना जा म्हणून तरी जात नसते. हां, आता इथंच राहणार, इथून एक सेकंद पण जाणार नाही. हां, आता सगळी सोय आहे ना दादाने न बाबाने न आईने त्यांनीच लावायची. बाबा मी आता काय जाणार नाही नांदायला.
हा. काय झालं बाई?
नाही, मी नाही जाणार आता, मी अजिबात जाणार नाही आता.
का बरं? झालं काय पण सांग ना तू.
नाही, मला नांदायचंच नाही आता. मी आहे ना नाही, मी आता इथेच राहणार आहे.
का ब नाही नाही असं नाही बाई. अगं बाई, भांडणं एक दिवस चालू राहते.
नाही, एक दिवस नाही, मी जाणारच नाही.
असं नाही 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 असं नाही नाही नाही.
नाही, मी नाही, मी अजिबात जाणारच नाही, मी आता इथेच राहणार आहे.
बरं राहाय.
हम्म.
तू काय
रोजची भांडणं झालं, मी अजिबात नाही राहणार.
काय झालं नेमकं? झालं काय?
झालं
नेमकं झालं
झालं काय
काय म्हणजे?
मग?
मग झालं काय ते तर कळलं पाहिजे की नाही आम्हाला.
मी नाही, मी आता जाणारच नाही. ते प्रत्येक वेळेस आहे ना वादविवाद सारखी भांडणं, कशा पण वरून भांडणंच पाहिजे, कशा पण वरून भांडणं पाहिजे.
हा.
चालूच राहतं नवरा बायकोची भांडणं.
नाही नाही,
घरोघरी भांडणच राहते, मग आता त्याला काय लगेच घर
हा
भाजी तिखट झाली तरी भांडणं,
सोडून यायचं का?
हा
काही झालं तरी भांडणं, फराळाचं आता उपवास होता नवरात्रीचं तरी भांडणं, रोजची भांडणं.
हा.
मी जाणार नाही, मला नांदायचं नाही, मी आता कायमची इथेच राहणार.
असं थोडंच राहत असतं.
बरं राय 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 राय
नाही, मला नाही काय माहिती.
राय दोन दिवस राग शांत होस तर राहाय, मग जाय.
राय. हा हा हा.
नाही तर बाई या तर मग आई हाऊस होऊन दे दर्शी, जाऊ दे, जाऊच नको आता.
नाही, मी आई कशी म्हणते बरं दादा, तुमचं प्रत्येक वेळेस तसंच असतंय.
हा,
हम्म.
हा?
अरे मग आता काय ब- नांदायचं तुला नांदायचं चुकणार आहे का त्यांना
होऊ दे हाऊस दर्शी.
नाही, मी नांदायचंच नाही मला.
नांदवायचं चुकणार आहे?
नाही, मी जाणार नाही आता.
हा, ए पाणी आण.
नाही नाही, मला पाणी बी नको, काय नको, मी जाणारच नाही.
ए का पाणी आण.
मी आता इथेच राहणार आहे.
असं नाही
अरे
मला नाही, नाही
बाई.
असं नाही राहत, असं थोडी राहत असतं का?
मला नाही काय माहिती. नाही, मी नाही, मी आहे ना, मी कालपासून निघाले बरं का दादा.
हा,
नाही तर मग मी बॅग धरेन आणि मी जाईन मग. मग मग नाही, मग परत मग म्हणायचं नाही का मग ताई तू इकडे का नाही आली.
तू थांब दोन दिवस, तू दोन दिवस.
बट त्या त्यांना येऊ दे इथपर्यंत.
ते येणारच नाही, मी सांगितले, जर आले ना तर माझा भाऊ टंगडच मोडील.
नाही नाही असं कुठं असतं का? येऊ दे त्यांना, येऊ दे.
नाही, मी नाही, मी नाही, मला काय माहितीच नाही.
त्यांना समजून सांगतो मी.
ते ऐकतच नाही. ते तुम्हाला म्हणतात हा आहे ना, मी कुठं काय बोलते, तुमचीच पोरं आफेटी. आणि तुम्ही म्हणता बाई तू शांततेत घे, तू शांततेत घे.
हा हा, मग बरोबर आहे ना.
हा नाही, तुम्ही असंच म्हणताय प्रत्येक वेळेस. मी जाणार नाही.
तसं नाही राहत. असं आहे, ताणल्यानं तुटत राहत.
मग काय बा भांडण हा.
कोई गोष्टी शांततेत घ्यावं लागत्या.
नाही
नाही.
नाही,
काय असं प्रत्येक गोष्टीत भांडणं करून चालत असतं का?
हा
दादा राहून द्यायचे का नाही? नाही मी माझी बॅग घेते आणि मी जाते.
तू राय दोन दिवस, राग शांत
परत मग म्हणायचं नाही अजिबात.
हा
नाही नाही, अजिबात नाही.
होस तर राय ना. आम्ही काय म्हणून राहिलो का?
नाही, मला काय माहिती नाही, मी जाणार नाही, मी जाणार नाही.
हा, इथं बी तसं नाहीये. इथं बी समजा तुझ्या भाऊ जायचं आणि तू जमलं पाहिजे.
हा
हा, असं सोपं राहत असतं का?
मग माय नाही, ते ते तू बघायचं ते काय करायचे दादा, ते मला काही सांगायचं नाही.
हा, बघायचं कसं थोडंच
हा.
नाही, ते मला नाही काय माहिती.
राहतं का? हा
मग असं म्हणलं मग होतं, मग मी सांगावे असं तुम्ही म्हणताय.
बघ, दो तू दोन दिवस थांब, दोन दिवसांनी पाहुणा येईल.
हा, पाहुणे आले का
नाही येणार ते, मला माहिती,
हा, मग पाहू आपण.
मी फोन करतो त्यांना, पाहू बोलून घेऊ काय
हा,
पण मी जाणार नाही,
असन ते. नको जाऊ, नको जाऊ,
पण नको जाऊ ना.
जाणार नाही.
नको जाऊ, पाहू काय असन ते करून घेऊ.
हा, राय राय. हा
असं आहे, कोणती गोष्ट आहे का रागाच्या भरात वेगवेगळ्या गोष्टी होऊन जाते गाडा त्या माणसाच्या हातून.
हा.
नाही, मला काय माहिती नाही, मी आता जाणार नाही.
हा
मी त्यांना लय चान्स दिले, पण त्यांचं काय आहे ना, हे आहे ना, पाणी भरलं तरी पाणीच भर, शानच कर. मला अकरा तोळ्याचं गंठण करणार होते ते दसऱ्याला.
हा.
हा, मग अकरा तोळ्याचं गंठण नाही केलं त्यांनी, पण त्याला मी काय करू?
तोळ्याचा भाव साधा राहिला का? एक तर त्यांचा जॉब गेलाय, काय काय करीन माणूस?
मग ते त्यांचं त्यांनी बघायचं, त्याला मी
असं
आपण बोल
काय करू?
थोडंच राहतं का?
बाई, बोलणं सोपं राहतं.
बायकोना नाही नवऱ्याला सांभाळून घ्यायचं, मग कोणा घ्यायचं
नाही
हा.
राहतं?
आता घेतलं मग वावरात कामं करायला कसं? हा चल, नाही गेल्यावरती मग कसं वाद?
मग आता
वहिनीने काम नाही केलं तर तुम्ही ब- द्याल का घरी बसून?
अगं बाई, आपलंच आहे ते.
नाही,
हा.
नाही, जाऊ दे, ते काय ऐकत नाही.
हं.
मी काय जाणार नाही, मी आपली इथंच राहणार आहे. मला काय माहिती नाही.
ब- बरं बरं, राय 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 राय.
असं थोडंच नाही, तू राय त्याच्याबद्दल नाही काही म्हणत आपण.
हा.
मग आता तुला समजा लग्नाच्या टायमाला कसं का मला वावर लागत? हा, वावर लागत मग वावर लागत तुला,
वावर तर तुम्ही वावर बघून दिले. मी म्हणतो ते वावरवाला कंपनीवाला नवरा नको. तुम्ही म्हणले बाई तुला आहे ना ऊन नाही दिसणार दारातलं, ऊन नाही दिसणार दारातलं.
तुला वावर लागत होतं आणि वावरात जायचं नाही असं कुठं राहत असतं का?
नोकरी पण लागत होती. हं, नाही, मला नाही काय माहिती.
हं?
मी नाही, मी जाणारच नाही, मी वावरात नाही जाणार.
मग तुम्हाला जर वावरात जायचं, मग वावर लागत काय
मग मी
लागत काय काय
तुम्हाला?
वावरात जाते.
ब्युटी पार्लर
हा.
नाही नाही, मी वावरात जाते.
टाकायचं का त्याच्यात तुला?
मग मला काय म्हणलेले, वावरात चल, मग तुला मी अकरा तोळ्याचं गंठन करतो दसऱ्याला.
हा. बर. बा बोल.
मग दसरा गेला, दिवाळी पण गेली, दिवाळीचा पण बाजार नाही भरला दिवाळीचा साधा.
अहो काही, अगं बाई, अडचणी राहत्या काही.
नाही, मला नाही काय माहिती.
तुला आता तो काम दिसलं तर तुला यायला दिसलं लगेच. हा, तो हा राग आला तुला नवऱ्याचा तर तुला यायला दिसलं. मग भावाचं एवढं मोठं ऑपरेशन झालं तुला तवा नाही दिसलं का?
भावाला कधी बहीण दिसली का?
फोन फोन केलं कधी दिसली का?
भावाला कधी बहीण दिसली का?
म्हणजे मी आ- येत नाही का?
मला माहिती होतं दादा हेच वाक्य बोलणार आहे.
हेच वाक्य नाही ना मग असं थोडंच राहत असतं का?
नाही, मला हेच माहिती, मला हेच पाहिजे होतं का दादा, मला माहिती होतं हेच वाक्य बोलणार आहे.
हम्म. म्हणायचं ना मग असं थोडंच राहतं.
हम्म.
मागचं झालं,
मला माहिती होतं दा- बाबा काय
पण
मागचं ऑपरेशन झालं
ना दादा आहे ना हेच
शेवटी
तवा बी आली नाही.
वाक्य बोलणार आहे.
ए
हम्म.
शेवटी आपली मा
हा, मग पाहिलं का दादा, मी दादाला वाटतं काही नाही रावा नाही म्हणून दादाने उकरून मागचं काढलं का
सणासुदीचे का म्हणून भांडू राहिले बहीण भांड? हा.
राव नाही नाही मी म्हणत नाही,
नाही?
हा.
दादाने मागचं उकरून काढलं का तर बहिणीने रावा नाही, पायाला पायाला आली नाही.
माग उकरून काढलं नाही मग.
आता माझं अं, दिसलं तर आता दुःख खूप आला नाही, दुःख खूप
मग आता कसं काय आली? बरोबर आहे ना, साहजिक आहे ना.
हा.
नाही बघत, माझ्या याला आली नाही.
मग माझ्या याला आली का तू?
हा, मग मी नाही नाही, मग बहीण आपली किती याच्यामध्ये आहे, बहीण का नाही आली?
मग तवा तुला नाही दिसलं का?
कधी विचार केला?
का नाही आली मग? का नाही आली मग?
कधी फोन केला?
आता तुला भाऊ एवढा मोठं ऑपरेशन झालं, त्याला अजून चालता येत नाही नीट, तर आता नाही दिसलं का तुला मग?
हा, नाही नाही, तेच म्हणलं.
अरे, तुमचं भांडण कोणचं?
हा, असं नाही ना.
तुम्ही उकरून काढीचा काय चाललंय काय तुमचं?
हा, मग
उकरून नाही काढीत आणि काही नाही काढीत, पण असं आहे.
हा.
दादाला राहून नाही द्यायचं ना आता, त्याच्यामुळे दादाचं चाललंय.
नाही, पण मी आहे ना तुला.
मला माहितीये हाय, पण दादाने उकरून काढला का नाही भांडण?
मग जाऊ दे, काढू दे ना.
उकरून नाही काढलं, भांडण काढलं म्हणजे मग.
हा, मग दादाचं म्हणणं तेच आलं ना. आता कसं भावाचं घर दिसलं?
अरे सणासुदीला ज्याच्या त्याच्या घरीच माणूस शोभून दिसत.
हम्म?
हा, बरोबर आहे ते.
पाहिलं का? हा, जाऊ दे मग, मी जाते, माझं काही म्हणणं नाही.
नाही नाही, जायचं नाही आता.
नाही मग
आता थोडी जाऊन देणार आहे का तुला मग?
जाऊ नको तू.
नाही, आता मग मी जाते, जाऊ दे, मरू दे. मग काय आपल्या इथं नाही कोणी, तिथं नाही कोणी, असं.
हा.
मग भावाने विचार केला का आपली बहीण आली नाही, आपण बहिणीला फोन केला पाहिजे.
असं आहे मग.
दादा, तू जर दोन दोन तीन तीन महिने फोनच करीत नाही बहिणीला, बहीण मी नाही का?
अरे तू तरी फोन.